नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांचं The Solution Guru-g या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती इमारत पुणे यांच्या तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या आदेशान्वये राज्यातील सर्व शाळांमध्ये एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत स्वच्छता पंधरवाडा उपक्रम राबवायचा आहे. या अंतर्गत केंद्र शासनाच्या शिक्षा मंत्रालय नवी दिल्ली यांचे पत्र दोन आठ दोन हजार चोवीसनुसार आपल्याला ही सर्व कार्यवाही करायची आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व अनुदानित, विनाअनुदानित, प्राथमिक, माध्यमिक, स्वयं अर्थसहाय्यित किंवा स्वयं स-, संस्थाचालित सर्व शाळांमध्ये हा उपक्रम राबवायचा आहे. दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये स्वच्छता पंधरवाडा उपक्रम राबवण्याबाबत भारत सरकार व महाराष्ट्र शासनाने माहिती याबद्दल आदेशित केलेले आहे. या पंधरवाड्याचा आपल्याला सर्वांना उपक्रमाचा दिनदर्शिका व कृती आराखडा देण्यात आलेला आहे. तसेच पंधरवाड्याच्या दरम्यान विविध प्रकारचे उपक्रमांचे छायाचित्र आणि व्हिडिओ सदर पत्रात दिलेल्या गुगल लिंकवरती आपल्याला पाठवायच्या आहेत. तर हे पत्र सर्वांनी अवलोकन करायचं, सर्व शाळाच्या मुख्याध्यापक, सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनी, आणि आपल्या विद्यालयामध्ये एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान स्वच्छता पंधरवाडा राबवायचा आहे. या स्वच्छता पंधरवाडा राबवण्याअंतर्गत आपणास कोणकोणते उपक्रम प्रत्येक दिवशी राबवायचे याबद्दल सविस्तर माहिती आपण आता बघणार आहोत. प्रथमतः आमच्या चॅनलला नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, स्वच्छता पखवाडा किंवा स्वच्छता पंधरवाडा राबवण्यासाठी आपल्याला गुगल ट्रॅकर लिंक आहेत, ही समोर आपल्या स्क्रीनवर दिसते. या स्क्रीनवर दिसलेली लिंक आपण यावरती क्लिक करायची किंवा खास करून नवीन इंटरफेसवरती गुगल किंवा एखाद्या सर्च इंजिनवरती जाऊन तिला क्लिक केल्यानंतर आपल्या सर्वांना या ट्रॅकर लिंकवरती आणि खास करून स्वच्छता पखवाडा गुगल ड्राईव्ह लिंक याबद्दल दोन्ही पण ह्या तिथं लिंक आहेत. मग तुमचा जे जे उपक्रम राबवत आहात त्याचे ट्रॅकर लिंक यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही त्यावर ट्रॅक करू शकता आणि खास करून ड्राईव्ह लिंकवरती ते अपलोड करण्यासाठी आपल्याला यावरती लिंक करायचं आहे. तर प्रथमतः it is requested that the Google tracker may be updated daily at eight P M on thirty August two thousand twenty four to eighteen September two thousand twenty four. म्हणजे बघा, विविध प्रकारच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत, different Pakhwada activities so as communicate to consolidated figure of participant of Ministry of Jal Shakti Shakti Department of Drinking Water and Sanitation. तर आपल्या सर्वांना गुगल ट्रॅकर अपडेटेड करायचं आहे आणि ते पण तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून ते अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत. या अंतर्गत आपल्याला विविध प्रकारचे उपक्रम राबवायचे, त्यासाठी काही स्टेप्स आहेत. स्वच्छता पखवाडा किंवा स्वच्छता पंधरवाडा, गुगल ट्रॅक आणि खास करून ट्रॅकर आणि drive states you under state म्हणतात ना युनायटेड टेरिटरीज आणि ऑटोनॉमस ऑर्गनायझेशन जे आहेत त्यांना सर्वांना स्वतःचा वैयक्तिक ईमेल I D पाहिजे. ईमेल I डीवर युजर I D password वगैरे असला पाहिजे. आणि खास करून the send the request, तुम्हाला सर्वांना प्रथमतः स्वतःचा ईमेल I D आणि ते सर्व केल्यानंतर तुम्हाला गुगल ट्रॅकर आणि खास करून ड्राईव्हचा ॲक्सेस भेटणार आहे. हे सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनी लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे आपल्या विद्यालयाचा I D, Gmail I D आणि पासवर्ड ॲक्सेस लक्षात ठेवा. स्वच्छता प पखवाडा किंवा स्वच्छता पंधरवाड्याचा ट्रॅकर उपलब्ध करण्यासाठी आपल्या सर्वांनी माहिती स्वच्छता पखवाडा ट्रॅकरसाठी send the request on स्वच्छता पखवाडा दोन हजार चोवीस at the Gmail dot com यावरती आपण गुगल ट्रॅकर ड्राईव्हचा ॲक्सेस भेटण्यासाठी रिक्वेस्ट पाठवायची आहे. The data needs to updated daily eight P M. दररोज म्हणताना आठ वाजता तो डाटा अपडेट झाला पाहिजे. हा विविध प्रकारचे फोटोग्राफ्स, व्हिडिओ आणि खास करून पट पब्लिसिटी मटेरियल जे असेल त्यासाठी आपल्याला सर्वांना हे काम करायचं आहे. तर प्रथमतः आपल्याला ॲक्सेस घेण्यासाठी स्वच्छता पखवाडा दोन हजार चोवीस at the rate Gmail dot com या लिंकवरती किंवा खास करून या मेलवरती आपल्याला रिक्वेस्ट पाठवायची आहे. त्यानंतर after getting the permission for the accessing tracker, तुम्हाला परमिशन भेटल्यानंतर user can simply log in into their register Gmail account, copy the available link of tracker and pa paste in browser. Google क्रोमवरती जायचं आहे. त्यानंतर स्वच्छता पखवाडा ट्रॅकर ओपन होईल. हो will open, go to your state, unit territories territories speci specific rows, update the information for daily activities as mention in tracker. मग त्यानंतर तुमचं राज्य निवडायचं आहे आणि ज्या इन्फॉर्मेशन तुम्हाला अपलोड करायच्या ट्रॅकवरती त्या काय चूज करायच्या. त्यानंतर सिलेक्ट येस नो का ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर फोटोग्राफ्स, व्हिडिओ वगैरे पब्लिक मटेरियल आपण गुगल ड्राईव्हवर अपलोड करू शकता. Next click on link available is in the tracker. त्यानंतर लिंकसुद्धा अवेलेबल आहे. It will redirect navigate is user into pre specify folder on Google Drive. User can now add or upload for the photos, videos and publicity material for daily activity. म्हणजे दररोजच्या ज्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत तुमच्या त्या सर्वसुद्धा तुम्हाला गुगल ड्राईव्हवरती लिंकवरती ॲक्टिव्हेट आणि खास अपलोड करायच्या आहे. User may directly upload add or add the material in the their state folder available on Google Drive from the link as provided. आणि डायरेक्टलीसुद्धा आपण त्या अपलोड करू शकतात. तुम्ही एडिट करू शकत नाही किंवा डिफाईन फॉर्मॅटमध्ये ट्रॅकरमध्ये बदल करू शकत नाही. Do not edit, modify or delete the folders available on Google Drive. Google ड्राईव्हवर असलेले जे फोल्डर्स आहेत ना त्यांनी इनबिल्ट करून दिले, त्यामध्ये कसल्या प्रकारचा आपल्याला बदल करायचा नाही हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. For any help or queries स्वच्छता पखवाडा दोन हजार चोवीस ॲट the Gmail dot कॉमवरती click करायचं आहे किंवा खास करून Shri Yadunath Jagdish Deshpande senior consultant, mobile number आहे त्यांचा त्र्याण्णव चाळीस चौतीस सव्वीस अठ्ठ्याण्णव यावरती कॉ कॉल करू शकता. आपल्यासमोर असलेले हे अशा प्रकारच्या गुगल ट्रॅकर आणि गुगल ड्राईव्ह लिंक आहेत, या सर्वांनी नोंद करून घ्यायच्या. पुढे या पंधरवाड्याअंतर्गत किंवा स्वच्छता पखवाड्याअंतर्गत आपल्याला कोणकोणत्याच ॲक्टिव्हिटी दररोज घ्यायच्या आहेत त्या सर्वांची आपण आता माहिती घेणार आहोत. तर प्रथमतः एक नऊ दोन हजार चोवीस रोजी आपल्याला स्वच्छता शपथ डे घ्यायचा आहे, स्वच्छता शपथ दिन घ्यायचा आहे. स्वच्छता शपथ दिन घ्या घेण्यासाठी आपल्याला खास करून organise all student and teacher may be participate, सर्व शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, कर्मचाऱ्यांनी यामध्ये पार्टिसिपेट घ्या, सहभाग नोंदवायचा आहे. आणि खास करून स्वच्छता अवेअरनेस मेसेज हा संपूर्ण वेबसाईटवरती डिपार्टमेंट शाळामध्ये पोहोचवायचा आहे.
आणि इलेक्ट्रॉनिक्स काय बॅनरसुद्धा आपण क्रिएट करू शकतो व्हॉट्सअप सोशल मीडियावरती. Upload the number of student who took Swachhata Shapath and number of school participated on Google Tracker and photos, videos and party publicity material on Google Drive. तर काय करायचं आपल्या सर्वांना, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी जेवढ्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला त्या सर्वांची संख्या आणि खास करून जे मटेरियल आपण म्हणताना फोटोज असतील, व्हिडिओज असतील गुगल ट्रॅकरवर त्यांनी खास करून गुगल ड्राईव्हवर अपलोड करायचे आहे. मग पहिला दिवस जो आहे स्वच्छता शपथ दिवस आहेत. दुसरा दिवस आहे दोन नऊ आणि तीन नऊ चार मंडे अँड ट्यूजडे स्वच्छता अवेअरनेस डेज, म्हणजे काय स्वच्छता जनजागृती अभियान किंवा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला सर्वांना S M C, S M D C आणि पी टी ए म्हणजे बघा अशा school management committee, school management development committee आणि पेरेंट टीचर्स असोसिएशन या सर्वांची एक मिटिंग घेऊन क्लीननेस आणि सॅनिटायझेशन आणि importance of hand washing, promote water conservation, rain water harvesting practice during the parent teacher meeting याबद्दल माहिती जनजागृती करायची आहे. म्हणजे दोन आणि नऊ तार तीन तारखेला आपल्याला मंडे आणि ट्यूजडेला स्वच्छता अवेअरनेस डे साजरा करायचा आहे. Teacher to inspect sanitary facilities in each and every corner of school. शिक्षकांनी काय करायचं तर आपल्या शाळेतील संपूर्ण कोणत्याही कॉर्नरपासून म्हणताना ग्राउंडवर असो किंवा वर्गातील असो प्रत्येक ठिकाणी त्यांनी सॅनिटायझेशनचं फॅसिलिटीज व्यवस्थित आहेत की नाही याबद्दल प्रपोजल आणि खास करून म्हणताना प्लॅन कीप करायचा आणि फॅसिलिटीज त्या व्यवस्थित चालल्या आहेत की त्याबद्दल माहिती घ्यायची आहे. Adoption of wash facilities, hand wash facility आपल्या विद्यालयात उपलब्ध आहेत का ते बघायचं आहे. त्यानंतर आपल्या विद्यालयात असलेले विविध प्रकारचे म्हणताना पाईप वॉटर सप्लाय कनेक्शन व्यवस्थित प्रकारचे आहेत का नाही, जलजीवन मिशन अंतर्गत ते व्यवस्थित बघायचं आहे. स्टेटस चेक आणि अनु augmentation plan with regard of हा वॉटर हार्वेस्टिंग सिस्टम, म्हणजे बघा जलशक्ती अभियान कॅच the rain दोन हजार चोवीस कॅम्पेन हा सुद्धा आपल्या शाळेत राबवायचा आहे. ह्या दोन आणि तीन तारखेला जलशक्ती अभियान जलशक्ती अभियान कॅच रेन the rain दोन हजार चोवीस कॅम्पेन हा राबवायचा आहे. त्यानंतर एम डी एम किचन असेल, क्लासरूम असेल, फॅन्स असेल या सर्वांची स्वच्छता करावी. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे क्लासरूम असू द्या किंवा ऑफिस असू द्या, कार्यालय असो किंवा एम डी एमचं किचन असू द्या, सर्व टॉयलेट वगैरे संपूर्ण वॉशरूम स्वच्छ करायचे आहे. Weeding out recording of the old files recording as per procedure, सर्व जुन्या फाईल्स आहेत त्यांचं निर्लेखन वगैरे करायचं आहे त्या प्रोसिजरनुसार. All kinds of waste material will be broken furniture, unusable equipment, dysfunctional vehicles या सर्वांचा आपल्याला इथून प्रिमायसेसमधून काढून टाकायचे आहे. या सर्वांचे फोटो तुम्हाला अपलोड करायचे आहे. पुढे आहेत चार नऊ दोन हजार चोवीस आणि पाच नऊ दोन हजार चोवीस रोजी वेन्सडे आणि थर्सडे कम्युनिटी आउटरीच डे करायचा साजरा करायचा आहे. कम्युनिटी आउटरीच डे आपल्याला साजरा करायचा आहे. या अंतर्गत आपल्याला म्हणताना विविध प्रकारच्या गावात असलेले लोकल कम्युनिटीज असतो, स्वच्छता खास करून त्यांचं टॉयलेट युजेस कसं करतात, मॅनेजमेंट कसं करतात त्यांच्या एरियामध्ये, सॅनिटायझेशन खात का sensitize local communities, stop wasting of water या सर्व गोष्टी आपण जलशक्ती अभियानांतर्गत करायच्या आहे. Teachers day may be celebrated appropriately in school. प्रत्येक दिवशी म्हणताना त्या दिवशीसुद्धा आपल्याला शिक्षक दिनसुद्धा साजरा करायचा आहे. आणि कम्युनिटी आउटरीच म्हणजे लोकांचं म्हणताना सामाजिक आपलं दायित्व आहेत ते कशा प्रकारे लोक निभावतात आणि शिक्षकांनी खास करून त्या श खेड्यामध्ये आपल्या गावामध्ये व्हिजिट देऊन भेट देऊन लोकांना जनजागृती करायची आहे. सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी फ्रायडे आहे, त्या दिवशी green school day drive day साजरा करायचा आहे. म्हणताना ग्रीन स्कूल ड्राईव्ह डेमध्ये आपल्याला सर्वांना विविध प्रकारचे स्लोगन्स, पोस्टर्स, पॅम्पलेट्स वगैरे टाकून खास करून म्हणताना conservation of water, eliminating single using plastic, म्हणजे प्लास्टिकला नो प्लास्टिक हा उपक्रम राबवायचा, पाणी वाचवायचा आहे आणि खास करून नॅचरल सोर्सबद्दल माहिती द्यायची आहे. पुढे आहे सात नऊ दोन हजार चोवीस आणि आठ नऊ दोन हजार चोवीस सात सॅटरडे अँड संडे स्वच्छता participation day day participation day स्वच्छता पार्टिसिपेशन स्वच्छता सहभाग दिवस साजरा करायचा. या अंतर्गत district block cluster for clean and wellness maintain premises and toilet in school competition साजरी करायची. आप स्वच्छता पार्टिसिपेशन डेजमध्ये आपल्याला विविध प्रकारचे म्हणतात डिस्ट्रिक्ट ब्लॉक आणि क्लस्टर स्कूल लेवलला आपल्याला clean and well maintain premises and toilet school in school याबद्दलसुद्धा एक स्पर्धा आयोजित करायची. Essay, slogan, elocution, quiz, painting, skit, poem, slogan writing competition, model making competition स्वच्छता अभियान राबवायचं आहे. डिबेट स्वच्छतावरती आपल्याला अप्लाय करायची आहे, राबवायची आपल्या विद्यालयामध्ये. नऊ नऊ आणि दहा नऊ दोन हजार चोवीस मंडे आणि ट्यूजडेमध्ये हँडवॉश डे, हात धुवा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. या अंतर्गत विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे महत्त्व, हात धुण्याचे महत्त्व आणि खास करून टॉयलेटवरून किंवा खास करून बाहेरून आल्यानंतर कशा प्रकारे स्वच्छता हात धुवायची याबद्दलसुद्धा माहिती द्यायची आहे. आणि स्वतःचे वेस्टेज वॉटर याबद्दलसुद्धा विद्यार्थ्यांना जनजागृती करायची आहे. स्कूल गार्डनबद्दल असलेल्या वॉटर पाण्याचा वापर कसा करायचा, विविध प्रकारच्या आजारांच्याबद्दलसुद्धा माहिती आपल्याला यामध्ये द्यायची आहे. हँडवॉश डेमध्ये आपल्याला नऊ नऊ आणि दहा नऊमध्ये. पुढचा दिवस आहे वेनसडे अकरा नऊ दोन हजार चोवीस पर्सनल हायजीन डे, वैयक्तिक स्वच्छता दिवस साजरा करायचा. या अंतर्गत विद्यार्थ्यांना विविध प्रकारच्या कर्मचारीसुद्धा असतील त्यांना क्लिनिंगबद्दल म्हणतात ना माहिती द्यायची, मोटिव्ह द्यायचा आहे. तसेच स्वतःचे क नखे साफ करणे, बाथिंग क्लिनिंग वॉटर साफ करणे, कटिंग करणे, तसेच म्हणतात चांगले स्वच्छ कपडे घालणे, उप खुल्या ठिकाणी थुंकणे बंद करणे, चांगले कपडे स्व घालणे किंवा खास स्लीपर घालणे, या सर्व गोष्टी करत असताना मास्क वगैरे वापरणे, नो हँडशेकिंग, रिस्पेक्टिंग हायजिनिटी किंवा not sharing personal items with others, विविध प्रकारचे आपले पर्सनल आयटम असते ते दुसऱ्याला वापरून द्यायला पण नाही. तर अशा प्रकारची माहिती विद्यार्थ्यांना द्यायची. पर्सनल हायजीनमध्ये विद्यार्थिनींना सुद्धा म्हणताना टॉयलेटपासून ड्रिंकिंग वॉटरपर्यंत किंवा विविध प्रकारचे दोनदा तीनदा आपण ब्रश वगैरे केला पाहिजे दिवसातून, याबद्दलसुद्धा विद्यार्थिनींना किंवा विद्यार्थ्यांना माहिती द्यायची आहे. पुढे बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी स्वच्छता स्कूल एक्झिबिशन डे, बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी थर्सडे दिवशी काय करायचं आपल्याला स्वच्छता स्कूल एक्झिबिशन डे करायचा आहे, साजरा करायचा आहे. सो मग यामध्ये essay, slogan, poem writing, painting, elocution, quiz, model making, photographs, cartoon या सर्वांचं स्वच्छता ॲक्टिव्हिटीज विद्यार्थ्यांकडून घ्यायचे, शाळेच्या डिस्प्ले बोर्डवरती टाकायचे आहेत. State may commence some this exhibits आणि कदाचित म्हणताना राज्यसुद्धा आपल्या लेवलला त्याचा म्हणजे एक्झिबिशन भरू शकतो. तर अशा प्रकारचे रिसायकल रॉ मटेरियलपासून विविध प्रकारच्या गोष्टी तयार करणे, डस्टबिनचा वापर करणे, या सर्व म्हणतात लोकल प्रमोटिंग स्किलचा वापर करून विद्यार्थ्यांच्या स्वच्छता स्कूलबद्दल एक्झिबिशन भरवायचं आहे, विद्यार्थ्यांनी तयार केलेले. पुढे तेरा आणि चौदा तारखेला फ्रायडे अँड सॅटर्डेला स्वच्छता ॲक्शन प्लॅन डेज.
हा दिवशी आपल्याला स्वच्छता ॲक्शन प्लॅन डे साजरा करायचा आहे, ज्या अंतर्गत आपण काय कृती आराखडा तयार केला त्या अंतर्गत स्वच्छतेबाबत याबाबत माहिती द्यायची आहे. एस एम सी आणि एस डी एम सी यांच्यामध्ये यांच्यातर्फे खास करून म्हणतो विद्यार्थ्यांमध्ये, पालकांमध्ये आणि लोक लोकांमध्ये स्वच्छता ॲक्शन प्लॅनबद्दल समग्र शिक्षा स्कीम राबवायची आहे. का स्मॉल ग्रुप मीटिंग, बाल संसद, school cabinet, special discuss to Swachhata Pakhwada activity in school. या अंतर्गत आपण काय प्लॅन केलं बा, स्वच्छता पंधरवाडा अंतर्गत काय काय प्लॅन केले याबद्दल म्हणतात ना एस एम सी असू द्या, विद्यार्थ्यांची बाल संसद असू द्या किंवा स्कूल कॅबिनेट असू द्या, या सर्वांनी चर्चा करायची आहे. Encourage committee members and student to make suggestion as to what new activities can be included under Swachhata Pakhwada, forward such suggestion to the D O S E M L M O E. आणि खास करून आपलं काय सजेशन असेल तर आपल्या वरच्या अथॉरिटीला आपल्याला पाठवायचं आहे. पुढे पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी प्राईज डिस्ट्रीब्युशन डे साजरा करायचा आहे संडेला. Prize distribution for participant for children, teachers and parents in competition with painting, essay, debate, quiz, slogan, inter school आणि crafting, moral model making etcetera, using waste to encourage स्वच्छता. म्हणजे बघा यामध्ये अंतर्गत just in your school you want to celebrate prize distribution day. This is important because last one September to fifteen September hard the school inculcate look like a such type of thinking and thoughts in the mind of students or society. म्हणजे विद्यार्थ्यांच्या किंवा समाजाच्या मनामध्ये कशा प्रकारे स्वच्छतेबद्दल माहिती म्हणजे जनजागृती केली याबद्दल म्हणतात त्याबद्दल करत असताना त्यांचासुद्धा एक प्रा प्राईज डिस्ट्रीब्युशन डे आपल्याला साजरा करायचा. हे करत असताना some of their activities and work under during the Pakhwada and select best activity for forwarding to district state authority to upload the website that is in public domain. मग काय करायचं, ज्या ज्या चांगल्या ॲक्टिव्हिटीज विद्यार्थ्यांनी राबवल्या त्या सर्व आपल्याला अपलोड करायच्या आणि पुढे पाठवायच्या. या सर्व ॲक्टिव्हिटी करत असताना अशा प्रकारे आपल्याला एकूण एक सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबरपर्यंत असे दिवस राबवायचे आहेत आणि हे उपक्रम राबवायचे आहेत. या सर्वांची माहिती आपल्याला दररोज अपलोड करायची गुगल ट्रॅकरवरती. Upload number of school participate on Google Tracker and photos, videos and publicity material on Google ड्राईव्हवरती. अशा प्रकारचेच ॲक्टिव्हिटी आपल्या विद्यालयामध्ये राबवायची. सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना विनंती आहेत, एक सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबरपर्यंत आपल्या सर्वांना स्वच्छता पंधरवाडा हा राबवायचा आहे आणि हा राबवत असताना आपल्या विद्यालयामध्ये विविध प्रकारची जनजागृती अभियानसुद्धा राबवायचं आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओला लाईक करण्यासाठी, शेअर करण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.